आज आपण ब्लाऊजची परफेक्ट अशी फिटिंग शिकणार आहोत. आणि खूप साऱ्या कमेंट्स आल्यात की त्यांना म्हणजे त्यांचा शोल्डर उतरतो, मोंढ्यापाशी म्हणजेच या ठिकाणी त्यांना पाठीमागून चोळ येतो, समोरून चोळ येतो, तो का येतो ते आज आपण सगळं या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि स्टेप बाय स्टेप त्यांनी म्हणजे हे पण विचारलं आहे की मी ह्या जे आपण हे टक्स घेतो इथंसुद्धा चोळ येतो, तो का येतो ते पण मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. काही टिप्स आहेत, काही ट्रिक्स आहेत, ते आपण समजून सांगणार आहे. आणि अतिशय हा व्हिडिओ म्हणजे खूप छान असा होणार आहे. आणि जे मला ज्या कमेंट्स आलेले आहेत त्याच्यावरच हा व्हिडिओ आले म्हणजे होणार आहे. त्यांच्या कमेंट्स आलेले आहेत, त्यात बऱ्याच कमेंट्स आहेत की कटोरी ब्लाऊजची पूर्ण टिचिंग दाखवा. तर हे मी सगळं अस्तर म्हणजे जोडून घेतलेले आहे. तर हे काच बटन पट्टी आहे, हे क्रॉस पट्टी, हे सगळं व्यवस्थित असं जोडून घेतलेलं आहे, पायपिंग बनवून ठेवलेली आहे. कारण काय होतं, व्हिडिओ खूप असा लांब होतो, मग ते पाहायला पूर्ण पाहत नाहीत आणि मध्येच काहीतरी सुटलं जातं, मग त्यांना तो प्रॉब्लेम नंतर तसाच त्यांचा प्रॉब्लेम राहतो. तर तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे, म्हणजे तुम्हाला नक्कीच अंदाज येईल की ब्लाऊजची फिटिंग कशी करावं लागते आणि कशी म्हणजे ब्लाऊज करेक्ट येतं आणि फिनिशिंगमध्ये पण कसं येतं ते आज प्रत्येक गोष्ट छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण कव्हर करणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि आपण आता ब्लाऊजला शिवायला सुरुवात करणार आहोत. आणि हे ह्या ब्लाऊजच्या मापाचं ब्लाऊज आहे. प्रत्येक गोष्ट तुम्ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पूर्ण कव्हर करून देणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा. चला तर मग आपण कटिंगला म्हणजे टिचिंगला सुरुवात करणार आहोत.
ब्लाऊजची फिटिंग आपण एकदम परफेक्ट पाहू शकता तुम्ही. आपण जुन्या ब्लाऊजचं माप घ्यायचं आहे म्हणजे उंची घ्यायची आणि तेवढीच उंची आपण नवीन ब्लाऊजवर आपण ते खून करून घ्यायची आणि अशी खून करायची. आता तिथपर्यंत आपली उंची आहे आणि हे थोडं एक्स्ट्रा मी मुद्दाम ठेवलं का होतं, कारण व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवायचं होतं, तर ते आपण मार्जिन कट करून टाकलेली आहे एक्स्ट्राची आणि एक टंचन मार्जिन ठेवलेली आहे. आता पाहू शकता हे आहे. आता गळा आपण 2.25 ठेवलेला आहे, गळा खोली ठेवलेली आहे 8 इंच. आणि तुम्ही आणि मागचा जो जुन्या ब्लाऊजचा गळा आहे आपण तो मोजून घेतलेला आहे. करेक्ट असा आपला गळा पण उंची पण आपण यामध्ये करेक्ट करून घेतलेली आहे.
आणि जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून टाकायचा आहे. आता एक कमेंट्स आली होती, त्यांचा हा जो टक्स आहे तिथं त्यांना चोळ येतो, म्हणजे तो चोळ का येतो, तर पाहू शकता आपण हा टक्स मारताना एकदम शेवट आपल्याला झिरोवर न्यायचा आहे. पाहू शकता एकदम झिरोवर, म्हणजे काय होतं अजिबात चोळ येत नाही. नाही तर तुम्ही खालून वरपर्यंत जशी टीप धरली तशीच जर वर नेली तर त्याला नक्कीच चोळ येतो. तर तसं न करता एकदम सुरुवातीला आपण अर्धा इंच पकडतो आणि वर एकदम झिरोमध्ये नेतो, तर त्यामुळं आपलं वरचं अजिबात तिथं चोळ येत नाही. परफेक्ट अशी हे टक्स येतो. तर ही ट्रिक्स खूप महत्त्वाची आहे. आता आपण कटोरी जोडून घ्यायची आहे. आता आपलं नेहमी मार्जिन समोरच्या बाजूला जास्त उरते, तर ते का उरती, आपण ज्या शोल्डरचं जे तिथून आपण कटोरीला कट केलेले आहे तर ती समज चुकून जर एक्स्ट्रा राहिली तर आपला म्हणजे समोरचा फ्रंट वाढला जातो, कटोरी पण वाढल्या जाते, म्हणजे समोरची मार्जिन वाढल्या जाते आणि एक्स्ट्राचं कपडा उरतो तिथं. तर ते आपण अशा तऱ्हेने कट करून टाकायचं आहे. आता आपण ब्लाऊजमध्ये काय पाहिलं आहे, कटोरीची उंची पाहिली किती आहे ती, तर त्याच्यापेक्षा अर्धा इंच जास्त ठेवायची आणि बाकीची जास्त असेल तर ती कट करून टाकायची. म्हणजे ज्यावेळेस तुमची काच बटन पट्टी आहे समोरची ती वाढलेली असती तर ती म्हणजे एकदम करेक्ट ब्लाऊजची जेवढी आहे तेवढीच येणार आहे, पण मोजून घ्यायची ती. आता आपलं कटोरी आहे 6 इंच, आपण ठेवलेले आहे 6.25 आणि बाकीचा टक्स राहणार आहे 1.25 इंच आपली मार्जिंग राहणार आहे, शिलाई मार्जिंग, बाकीचं आपलं टक्स. आता हे व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे आणि कटोरी जोडताना मात्र एकदम हलक्या हाताने तुम्हाला वरचा कपडा पकडायचा आहे, वढायचा नाही, नाहीतर कटोरीला चोळ येतो. तर असं न करता एकदम प्रेमाने असं शिलाई मारून घ्यायची, म्हणजे त्याला अजिबात कुठं चून पडत नाही. 3 इंचावर आपण टक्स घेतलेला आहे, तयार आपला 2.5 होणार आहे. आणि असा तिरका कापायचा, म्हणजे आपण ज्यावेळेस क्रॉसपट्टी जोडतो त्या खाली येत नाही आणि असं खेचल्या जात नाही. आता आपण या साईडनी पण जोडून घेणार आहोत. तोच फॉर्म्युला वापरायचा, एकदम हलक्या हाताने आपल्याला जोडून घ्यायचे आहे.
आणि हा व्हिडिओ पूर्ण कमेंट्सवर आहे आणि त्यांचे जे प्रॉब्लेम आहेत यामध्ये आपण पूर्ण सॉल्व केलेले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. स्टेप बाय स्टेप ज्या ट्रिक सांगितलेल्या आहेत तुम्ही तुमच्या ब्लाऊजमध्ये फॉलो करायच्या, म्हणजे काय होईल की तुमचं ब्लाऊज कुठं चुकत असेल ते बरोबर होईल. आता आपण क्रॉसपट्टीसुद्धा आपण तसंच करायचं आहे, मोजून घ्यायची आणि त्याच्यापेक्षा फक्त अर्धा इंच जास्त शिलाई मार्जिन ठेवायची, बाकीची एक्स्ट्रा असेल ती कट करून टाकायची. म्हणजे आहे तेवढीच तुम्हाला मिळेल, किती कुठेही काही मोजलं तरी पण तेवढंच येईल आणि ब्लाऊज पण दिसायला सुंदर दिसेल आणि फिनिशिंग पण छान येईल. हे कटोरीचा टक्स कापताना मात्र तिरका कापायचा, म्हणजे क्रॉसपट्टीच्या खाली येत नाही, नाहीतर वडल्यासारखं होतं ते खाली आलं तर. अशी ही आपली ब्लाऊज शिवण्याची पद्धत आहे आणि एकदम परफेक्ट सगळ्या गोष्टी मी यामध्ये सांगितलेल्या आहेत. आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करायचा आणि शेवटपर्यंत बघायचा आहे, म्हणजे तुम्हाला प्रत्येक गोष्ट कळणार आहे या व्हिडिओमधली की आपण कोणत्या कोणत्या गोष्टी याच्यात सांगितलेल्या आहेत. आणि नक्कीच चुकतात, माझ्या पण अगोदर खूप चुका व्हायच्या, तर आता जास्त जेवढी प्रॅक्टिस होईल तेवढं तेवढं आपला हात साफ होतो, आपल्याला आत्मविश्वास येतो. आणि समज जर आता मी तुम्हाला इतके परफेक्ट असा व्हिडिओ बनवून देते तरी पण तुम्हाला आत्मविश्वास येत नाही की म्हणजे हे खरंच असेल का, हे बरोबरच असेल का. जोपर्यंत तुम्ही करत नाही तोपर्यंत तुम्हाला समजणार नाही. तर जास्तीत जास्त ब्लाऊज शिवण्याची प्रॅक्टिस करा, म्हणजे नक्कीच तुम्हाला तुमच्या ब्लाऊजमध्ये फिनिशिंग येईल आणि छान पण वाटेल. आता हे काच बटन जोडलेली आहे, आपण याला मशीनच्या आहे हुक करणार आहोत. ब्लाऊजमध्ये तुम्ही जेवढे ब्लाऊज शिवताल तेवढं तुमचं फिनिशिंग येईल, तुमच्या हाताला एकदम फिनिशिंग येईल. आणि तुम्हाला म्हणजे समज जर नवीन असाल, रोज एक ब्लाऊज शिवायचं, रोज एक ब्लाऊज शिवायचे, जेवढी प्रॅक्टिस होईल तेवढं तुम्हाला सुंदर असं हे ब्लाऊज शिवता येईल. जसं आपण स्वयंपाक करतो, जसं जसं करत जातो तसं तसं आपल्याला कळतं मीठ किती टाकायचं, तिखट किती टाकायचं. तसंच आहे ब्लाऊजमध्ये पण की आपण जेवढं शिवणार तर आपल्याला खाचाखोचा नक्की कळतात. तर ह्या अशा ट्रिक्स आहेत, तुम्ही त्या फॉलो करायच्या. आणि आता आपण काच बटन पट्टी, आता आपण गळा मोजून घ्यायचा आहे, समोरचा गळा किती आहे. जर जास्त असेल तर तुम्हाला चान्स असतो.
कटोरीच्या तिथं थोडंसं दाबून घेतलं तरीही चालतं, म्हणजे गळा मोठा होणार नाही. नाहीतर तुम्ही पूर्ण ब्लाऊज झाल्यावर जर मोजलं तर त्याचा तुम्हाला काही उपयोग होत नाही, गळा पूर्ण ब्लाऊज उकलावा लागतं बाबा. आता हे एकावर एक ठेवून पाहायचं आहे आपल्याला कुठं कमी जास्त आहे का, असेल तर नक्कीच ते कट करून टाकायचं आहे. आता पाहू शकता आपलं एक शोल्डर कमी आहे म्हणजे आणि एक जास्ती आहे, पाहू शकता गळ्याचा भाग, तर तो आपण कट करून टाकायचा आहे. म्हणजे काय होईल, दोन्हीही आकार सेम येतील. नाही तर बरेचदा काय होतं, एक बाजूला बरोबर येते, एक बाजू गळा असा उचलतो. तर ह्याचमुळं होतं ते की तसं आपण हे शिवतानीच ते लक्ष द्यायचं आहे. शोल्डर जोडून घ्यायचे. आता तुम्ही म्हणता हे का उरलं, कारण आपण वरची जी आपण अर्धा एक इंचाचं म्हणजे उंचीमधलं ते कट केलं होतं ते 1 इंच आपला मोंढा वर आला, त्याच्यामुळं ते कट करावं लागलं, नाही तर परफेक्ट येतं. पण मुद्दाम 1 इंच उंची मी जास्त ठेवली होती मापापेक्षा, कारण हा व्हिडिओ तुम्हाला बनवून दाखवायचा होता त्याच्यासाठीच. आणि हा जो आपण आता हे 1 इंच आपलं उरलेलं आहे, पुढं वर गेलेलं आहे, ते कट करायचं, कारण आपण तिथलं कट केलं होतं त्याच्यामुळे तो वर आला होता. आता आपण पूर्ण गळा चेक करायचा आपला बरोबर आलाय की नाही. जर गळा कमी वाटत असेल तर थोडासा वाढवता येते, आणि जर मोठा होत असेल तर कटोरीच्या तिथं किंवा शोल्डरच्या तिथं थोडंसं आपल्याला दाबून घेता येतो. म्हणजे काय होतं की आपलं जे कमी जास्त होतं ते अगोदरच कळतं आणि ते पुढचं जे उकला उकलीचे भानगडी असतात ते होत नाही. तर त्यासाठी आपण सर्व गोष्टी अगोदरच ब्लाऊजला पायपिंग लावायच्या अगोदरच सगळ्या चेक करायच्या, म्हणजे तुमचं ब्लाऊज एकदम परफेक्ट फिनिशिंग, उकला उकल केलं की फिनिशिंग खूप खराब होते, तर तसं न करता हे या पद्धतीने ब्लाऊज शिवायचं. आता आपण पाहू शकताय तुम्ही, मी कट्स दिलेले आहेत, छोटे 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 कट्स दिलेले आहेत. तर ते कट्स दिल्यामुळं जी आपली पायपिंग असते ती आत व्यवस्थित असं गोल आकाराने धुल्या जाते, त्याच्यासाठीच ते कट्स द्यावं लागतात.
खूप छान आपली अशी पायपिंग आज म्हणजे ब्लाऊजची व्यवस्थित अशी आपण केलेली आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या जास्तीत जास्त पायपिंगकडं लक्ष द्यायचं, कारण पायपिंग बरोबर यायला पाहिजे. सर्वप्रथम काय दिसतं तर पायपिंगच दिसती, त्याच्यासाठी ती पायपिंग आपण व्यवस्थित द्यायची अगोदरच. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे खूप जणीपर्यंत पोहोचत नाही, तुमच्यापर्यंत पोहोचला तर तुमच्या मैत्रिणी असतील, कोणी नातेवाईक असेल, कोणी ब्लाऊज शिवत असेल तर त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचा, कारण त्यांचासुद्धा फायदा होईल. त्यांच्यासुद्धा म्हणजे काही होत असतील, कोणती गोष्टी जमत नसतील तर त्या नक्की जमतील. अशा ही आपली ब्लाऊज शिवण्याची खूप सोपी पद्धत आहे. आता आपण काय केलं आहे, जुन्या ब्लाऊज दोन म्हणजे हे असं पकडून पाठीचा हे आणि नवीन ब्लाऊजच्या पाठीचं हे आपण आता हे दोन्ही परफेक्ट असं सेंटर काढून घेतलेलं आहे आणि फिटिंगची सुद्धा आपण खून करून घेतलेली आहे. आता आपण ते काय केले, एकदम आपण व्यवस्थित असं सेंटरला ठेवलेलं आहे आणि आता हे जोडून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकायचा आहे. पाहू शकता हे इथं पण आपण एकदम सेंटर पकडलं आणि अशी टीप मारून घ्यायची. एक्स्ट्राचा जो कपडा उरतो, मागचा उरत नाही पण समोरचा तर नक्की उरतो, कारण समोरचं कसं एखाद्या वेळेस कटोरी वाढल्या जाते, आपण जे फ्रंट असतो समोर कटोरी जोडायचा तो कधी कधी मोठा होतो, त्याच्यासाठीच ती मार्जिंग जास्त वाढली जाते. आता पाहू शकता काच बटन पट्टी आपण एकावर एक ठेवलेली आहे. मागच्या पाठीच्या तिथं आपण काच बटन पट्टी ठेवून शोल्डरला पकडून एकदम जिथल्या तिथं, म्हणजे कमी नाही जास्ती नाही असे जर ब्लाऊज शिवलं तर तुमचं कधीच चुकणार नाही आणि उतरणारसुद्धा नाही, अशी ही पद्धत आहे. आता हे पाहू शकता बऱ्याच जणाला काय होतं की फिटिंग करताना ते फक्त मोंढाच मोजतात आणि फिटिंग करतात. ही पद्धत चुकीची आहे. मोंढा आपण जुन्या ब्लाऊजचा मोंढा आणि नवीन ब्लाऊजचा मोंढा हे परफेक्ट करून घ्यायचं आहे. जुनं ब्लाऊज उलटं करून मोंढ्यापाशी आपण तिथं आपण एक कट द्यायचा आहे आणि ते कट दिल्यामुळं आपल्याला कळतं की आपली फिटिंग इथून आहे.
आता या ब्लाऊजचं काय झालं, या ब्लाऊजचं परफेक्ट अशी म्हणजे छाती आणि मुंढा करेक्ट आलेला आहे. पण कधी कधी काय होतं की म्हणजे मुंढा आपण करेक्ट करतो पण छाती आपली करेक्ट येत नाही. त्याच्यासाठी छाती जर वाढली तर आपल्याला थोडासा मुंढा कट करावा लागतो, मुंढा कट करावा लागतो आणि ब्लाऊज मग छातीला जो पाठीमागून समोरून जो चोळ येतो तो येत नाही. परत एकदा सांगते की जर तुम्ही मोंढ्यावर जर फिटिंग केली, मुंढ्यावर जर फिटिंग केली तर तुमचं ब्लाऊज म्हणजे तुमचा मुंढा बरोबर बसतो पण छातीमध्ये लूज पडतं आणि पाठीमागून आणि समोर असं बोचका येतो, चोळ येतो, तो त्याच्यासाठीच येतो. तर तुम्ही अगोदर आपण छाती मोजायची, मुंढा करेक्ट करून घ्यायचा आणि छाती मोजायची. आणि जर एक्स्ट्रा असेल छाती, ती थोडीशी छाती कट केल्यामुळं कमी होती छाती, थोडासा मोंढा कट करायचा, मग छाती कमी होती आणि मोंढा आपला परफेक्ट करून घ्यायचा. आता ही बाही आपण बाहीलासुद्धा आपण बाहीला बाही लावून करेक्ट केलेली आहे आणि मार्जिनच्या ठिकाणी जिथं आपली शिलाई येणार आहे तिथं आपण खून करून घेतलेली आहे की आपली शिलाई इथूनच जाणार आहे. तर परफेक्ट अशी शिलाई आपली बाहीची सुद्धा होणार आहे. आजचा व्हिडिओ असा म्हणजे कोणतीच गोष्ट मी विसरलेली नाही किंवा सांगायची राहिलेली नाही आहे की आपण म्हणजे कशाने काय होतं. तर असे जर ब्लाऊज तुम्ही शिवलं तर तुमचं ब्लाऊज कधीच उतरणार नाही, मोंढा फिट्ट होणार नाही आणि किती हात वर करा तुमचा हा ब्लाऊज उचलणार नाही. एकदम परफेक्ट अशी ही फिटिंग आहे आणि एकदम सरळ लाईनीमध्ये आपली फिटिंग आलेली आहे. बऱ्याचदा काय होतं की म्हणजे एक बाही खाली एक बाही वर असं जोडताना नक्कीच येतं, पण ह्या पद्धतीने तुम्ही जर बाही जोडली तर तुमची बाही पण सरळ येईल आणि फिटिंग पण छान होईल, कुठं तुम्हाला टाईट पण होणार नाही, कुठं लूज पण होणार नाही. तर या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज शिवत चला आणि व्हिडिओ पूर्ण पाहत चला. म्हणजे प्रत्येक ठिकाणी तुम्ही जर अर्धा जर व्हिडिओ पाहिला तर जिथं नेमकी फिटिंगची वेळ आहे तिथंच तुम्ही व्हिडिओ सोडून देता, तर तसं न करता व्हिडिओ पूर्ण पाहत चला. आता आपण उलटं करून घेतलेलं आहे आणि हे आता आपण फिटिंग करायची. जिथं आपण कट दिलेला आहे तिथूनच आपली फिटिंग येणार आहे. अजिबात मागं म्हणजे बाजूनी नाही अजूनही नाही, करेक्ट आपण जिथं कट दिलेला आहे तिथूनच आपली टीप येणार आहे, तरच तुमचं ब्लाऊज बरोबर येतं. जर बाजूला गेलं तर लूज होईल आणि आतून आलं तर फिट्ट होईल. त्याच्यासाठी जिथं कट दिलेला आहे तिथूनच तुम्हाला टीप मारायची आहे. तर अशी हे ब्लाऊजची फिटिंगची पद्धत आहे आणि तुम्ही नक्की फॉलो करा.
आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करत चला. मला तरी वाटतं याच्यामध्ये मी कोणतंच सांगायचं विसरले नाही. समज जर विसरले असेल तर तुम्ही मला पुढच्या म्हणजे कमेंट्स करून सांगा की तुम्ही हे सांगायचं विसरलं, मला हे कळत नाही किंवा मला हे पाहिजे होतं या व्हिडिओमध्ये, तर ह्या पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की प्रयत्न करेल ते सुद्धा तुम्हाला सांगण्याचा. आणि एवढी मेहनत घेऊन हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि तुम्ही पूर्ण पाहत चला आणि कमेंट्स करत चला, म्हणजे केलेली मेहनत वाया जात नाही. याचा फायदा म्हणजे दुसऱ्यांना होतोय हे समाधान खूप मोठं असतं. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत चला आणि ब्लाऊज शिवा, या पद्धतीने ब्लाऊज शिवा आणि मला कमेंट करून सांगा की माझं ब्लाऊज परफेक्ट आले. म्हणजे तुमच्या कमेंट्स वाचून खूप आनंद होतो, तर तुम्ही कमेंट्स करत राहा. असं हे आपलं ब्लाऊज तयार झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही, एकदम परफेक्ट अशी आपली सरळ टीप आलेली आहे. काज बटन पट्टी व्यवस्थित, गळा व्यवस्थित, गोटपट्टी व्यवस्थित, एकावर एक ठेवल्यावर अजिबात खालीवर नाही, काही नाही. नाही तर बरेचदा काय होतं, समोरचा भाग खाली होतो, मागचा भाग वर जातो, असं अजिबात नाही. एकदम परफेक्ट अशी आपली ही फिटिंग आलेली आहे, पाहू शकता एकदम सरळ. अजिबात दोन्ही साईडला एकदम करेक्ट. आपण कसं जिथली तिथं आपण मोजून घेऊनच करतो, त्याच्यामुळे आपले ब्लाऊज परफेक्ट येतात.